सकाळपासून सुरू झालेला आजचा दिवस
gatty fu धुन धू.
पासून सुरू होऊन शेवट
झणझणीत आपल्या मिसळपावची भाजी.
वर संपला. तर रामराम मंडळी, सकाळी शाळेला जाताना शुभ्रा काय म्हणते बघा.
gatty fu धुन धू.
हे असले भन्नाट डायलॉग तिच्या डोक्यात कुठून येतात तेच समजत नाही मला. शाळेजवळून जात असताना एका दुसऱ्या शाळेची बस समोरून आली. त्यात एक छोटा मुलगा मला टाटा करतोय. काय गोड सीन होता तो. दुकानात आलो तर इथे चर्चेचा विषय सुरू. टेस्ट क्रिकेट बोरिंग आहे म्हणणाऱ्यांनी इंडिया विरुद्ध इंग्लंडची मॅचच पाहिली नाही बहुतेक. पाचव्या दिवसाच्या शेवटच्या सेशनपर्यंत गेली आणि इकडे ऑस्ट्रेलियाने वेस्ट इंडिजला 27 रनावर ऑल आउट केलं. Test cricket is the best cricket असंच म्हणत नाहीत. नंतर गाडीचे काम होतं म्हणून गॅरेजला गेलो. ते म्हणाले बुशिंग खराब झाले. नेमकं बघावं म्हणलं कुठं असते. मग त्यांनी मला ते बुशिंग आणायला पाठवलं. मग सुरू झाला बुशिंग सर्चिंग मिशन. पहिला गुळमेळे ऑटोमोबाईल मध्ये गेलो, तिथे नाही मिळालं. महालक्ष्मी मध्ये गेलो, तिकडे तर जेवणाची सुट्टी झाली. मग शेवटी डीके मोटर्स मध्ये मिळालं आणि बसूनही घेतलं. Mission successful. श्लोकला घरी जाताना विचारलं, पुस्तकांना कवर घाते ओळखतो तर कसं? तो म्हणाला कलर किंवा उघडून बघतो. आणि आज त्याला मॅडमने एक स्टार सुद्धा दिला होता. खूप छान काम केलं श्लोकने. दुकानात जाताना एक बोर्ड दिसला, ट्रकने काय अवस्था केली होती त्याची. रात्री आजींना मस्त भजी आणि झणझणीत मिसळपावची भाजी दिली. त्यांचा चेहरा सांगत होता किती खुश होत्या त्या. दिवसाची सुरुवात
gatty fu धुन धू.
आणि शेवट मिसळीवर. दररोज काहीतरी नवीन मिळतेच ह्या जगण्यात. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.